इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी आली आहे. प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीकडून ही धमकी दिली गेल्याची माहिती सध्या मिळते आणि जिथे असाल तिथे येऊन मारून टाकू असं म्हणत अश्लील शिवीगाळ सुद्धा करण्यात आली आहे. इंद्रजित सावंत यांनी फेसबुकवर संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग पोस्ट केलंय. छावा चित्रपटासंदर्भात भूमिका मांडताना सावंत ब्राह्मणद्वेष पसरवत असल्याचा आरोप केला गेलाय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात सविस्तर बोलूया. तत्पूर्वी ही पोस्ट आपण बघूया. माननीय मुख्यमंत्री यांचं नाव घेऊन प्रशांत कोरटकर नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे. मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण या शिवरायांच्या बद्दलचे विचार किती घाणेरडे आहेत, त्याच्या पोटात श्री शिवछत्रपतींबद्दल काय विष भरलेलं आहे हे झोपलेल्या मराठा बहुजनांना समजावं म्हणून हे रेकॉर्डिंग व्हायरल करत आहे. या कोरटकर नावाच्या नागपूरच्या भिक्षुकालाच काय, यांच्या बापालाही शिवरायांचा मावळा घाबरत नाही. जय शिवराय, इंद्रजित सावंत अशी त्यांची पोस्ट आहे. प्रतिनिधी शेखर यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. शेखर, आता थेट फेसबुक पोस्ट त्यांनी केलेली आहे सावंत यांनी. काय नेमकं या सगळ्या संदर्भात म्हणणं आहे आणि प्रशासनानं अर्थात मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे का?
रिद्धी, आज सकाळी पहाटे खरं तर त्यांनी ही फेसबुक पोस्ट केलेली आहे. 4 ते 5 तासांपूर्वीची पोस्ट आहे आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी इंद्रजित सावंत हे नेहमीच विविध विषयांवरती आपलं मत जे आहे ते समाज माध्यमांवरती व्यक्त करत असतात. याच पद्धतीचं मत व्यक्त करत असताना छावा चित्रपटाबद्दलच एक मत व्यक्त करत असताना त्यांनी ब्राह्मण समाजाविषयी द्वेष पसरवला अशा पद्धतीचा आरोप जो रेकॉर्डिंग मधून प्रशांत कोरटकर नावाचा व्यक्ती आहे, ज्यांनी पोस्टमध्ये देखील इंद्रजित सावंत यांनी त्यांचं नाव घेतलेलं आहे. त्यांनी खरं तर त्यांना धमकी दिल्याचं या सगळ्या कॉलवरून स्पष्ट झालेलं आहे. आपण जर कॉल रेकॉर्डिंग ऐकलं तर त्यामध्ये अश्लील शिवीगाळ देखील करण्यात आलेली आहे, शिवाय जीवे मारण्याची धमकी देखील करण्यात आलेली आहे. आपण वारंवार ब्राह्मणांविषयी जे वक्तव्य करतात ते बंद करा अशा पद्धतीची देखील त्यांनी या ठिकाणी दम देताना पाहायला मिळतात. मात्र हे सगळं करत असताना दुसरीकडे कॉल रेकॉर्डिंग मध्ये शिवरायांबद्दल देखील बोलताना तो व्यक्ती पाहायला मिळतो. त्यामुळं निश्चितच आहे त्यांनी देखील या संदर्भातलीच पोस्ट जी आहे ती आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवरती देखील केलेली आहे. आणि या घटनेची आता नक्कीच शासन म्हणून आता काय नेमकी दखल घेतली जाते हे पाहणं गरजेचं आहे. कारण दुसरीकडे त्या कॉलमध्ये असं देखील आहे की संबंधित ब्राह्मण सरकारमध्येच तुम्ही आता आहात आणि त्याचे परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतील असं देखील तो धमकी देताना त्या ठिकाणी संपूर्ण पाहायला मिळतो. त्यामुळे निश्चितच आहे या सगळ्याचा आता कशा पद्धतीनं सरकार जे आहे ते मार्ग काढणार अशा पद्धतीच्या धमक्या जे आहेत ते इतिहास अभ्यासकांना आता येऊ लागल्यामुळं प्रशासनाची कशी दखल घेणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
जी बर शेखर, या सगळ्या संदर्भात आता फेसबुक पोस्ट तर केलेली आहे, पण लेखी तक्रार सुद्धा सावंत यांनी दिलेली आहे का? जर अशा पद्धतीची धमकी त्यांना येत असेल तर याबाबत?
अद्याप त्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली नाही. मात्र अर्थातच अशा पद्धतीचे जीवे मारण्याची धमकी येत असेल तर त्याबद्दल तक्रार देखील ते देतीलच. अजून त्यांनी या संदर्भातली आपली प्रतिक्रिया व्यक्त केली नसली तरी दुसरीकडे मात्र अशा पद्धतीनं धमकी येत असताना दुसरीकडे कशा पद्धतीनं शिवरायांबद्दलचं विष जे आहे ते कालवलं जाते अशा पद्धतीचं मत व्यक्त करत त्यांनी या संदर्भातलं कॉल रेकॉर्डिंग आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट केलेलं आहे.
जी
त्यामुळं या संदर्भात आता इतिहास संशोधक अभ्यासक इंद्रजित सावंत नेमकं कशा पद्धतीनं आपली भूमिका पुढच्या काळात आता मांडणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी अगदी शेखर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी. छावा चित्रपटासंदर्भात भूमिका मांडत असताना इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिली गेलेली आहे आणि याबाबतचं संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग त्यांनी आता फेसबुकवर पोस्ट सुद्धा केलेलं आहे. तर ही जी पोस्ट केलेली ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ती आपण आता ऐकूया.
तुम्ही काय करता?
अरे मूर्खा,
साला इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे माहिती? तुझ्या घरात येऊन मारील, जास्त करू नको.
तिथं ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल, बोल, ज्या बोलशी ज्या, हे बघ, लक्षात ठेव, याच्या, हे बघ, याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या स्टुडिओत मारेल तुला.
हे बघ बामणाबद्दल ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी.
हे तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो.
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्तूला.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे
<laughs>
तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
तर आपण ही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकली जी इंद्रजित सावंत यांनी फेसबुकवर पोस्ट केलेली आहे. त्यांना जी धमकी दिली गेली, अश्लील शिवीगाळ करण्यात आली, त्याची ही कॉल रेकॉर्डिंग होती जी Pudhari Newsवर आपण नुकतंच ऐकली. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना आलेली ही धमकी आहे. या ऑडिओची Pudhari News पुष्टी करत नाही, मात्र सावंत यांनी फेसबुक पोस्ट एक केलेली आहे ज्यामध्ये त्यांनी या सगळ्याबाबतचे तपशील दिलेत.